मित्रांनो नमस्कार. दुपारची 3 वाजल्याची वेळ आहे आणि मी आणि माझे सहकारी मित्र आम्ही घराच्या जवळ सिक्रेट पॉईंट म्हणून एक पॉईंट आहे, जो रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यामध्ये बेडगाव या ठिकाणी आहे. या सिक्रेट पॉईंटला शनिवार आणि रविवार पर्यटकांची भरपूर गर्दी असते. या सिक्रेट पॉईंटवरती सहज फिरायला आलो होतो. फिरायला आल्यानंतर सिक्रेट पॉईंटच्या वरच्या बाजूला आम्ही पोहण्यासाठी उतरलो, म्हणजे माझे मित्र सर्व पोहण्यासाठी उतरले. उतरल्यानंतर त्यांच्या असं निदर्शनास आलं की तिथे त्या पाण्यामध्ये एका कोपऱ्यामध्ये काहीतरी बदकासारखा पक्षी हा पोहत असल्या त्यांना दिसला. मलाही तो दुरून दिसला होता. मग त्यांनी सांगितलं, सर इथे पाण्यामध्ये बदक आहे. मला उत्सुकता वाटली, कारण बदक नॉर्मली या पाण्यामध्ये कसे असू शकतात की जे वाहतं पाणी आहे आणि जिथे मोठं पाणी भरपूर तलावासारखं असतं त्या ठिकाणी बदक वगैरे त्या पाण्यामध्ये तुम्हाला दिसू शकतात. मग त्या कोपऱ्यामध्ये तिथे जरा थोडंसं निरीक्षण केलं तर माझ्या लक्षात आलं की indian_pond heron, ज्याला मराठीमध्ये वंचक असं म्हटलं जातं, तो पक्षी त्या पाण्यामध्ये पडलेला आहे आणि त्याच्या पंखांच्या त्याला हालचाली करता येत नाहीत, कारण हा पक्षी बगळ्यासारखा दिसतो. त्याला बरेच जण बगळासुद्धा म्हणतात, परंतु त्याच्यावरती अंगावरती राखाडी कलरचे, विटकरी कलरचे पट्टे किंवा त्याच्यावरती पिसा असल्यामुळे हा बगळ्यापेक्षा थोडासा निराळा असतो. नॉर्मली नद्यांमध्ये, तलावाच्या कडेला किंवा पाण्याची जी डबकी असतात तिथे हे पक्षी मासे खाण्यासाठी, त्याचबरोबर गवतावरचे कीटक असतील ते खाण्यासाठी उतरत असतात. आता या दिवसामध्ये जे वाहते पाणी आहे ते वाहत्या पाण्यामध्ये मासे पकडण्यासाठी काही आदिवासी बांधवांनी इथे जाळ्या लावलेल्या आहेत. ते जाळ्या अशा पद्धतीने लावलेल्या आहेत की त्या जाळ्यामध्ये प्रवाहातील जे मासे आहेत ते अलगद येऊन पडतील. मग या प्रवाहातील मासे त्या जाळ्यात पडल्यानंतर दुपारच्या वेळेला या ठिकाणी कोणी नसतं. मग अशा वेळी असे वेगवेगळे पक्षी त्या जाळ्यातले मासे खाण्यासाठी त्याच्यावरती उतरतात आणि दुर्दैवाने त्यांचे जे पायाचे नखे आहेत किंवा चोच आहे त्या मासे खात असताना त्या जाळ्यामध्ये अडकतात. तर त्या पाण्यातला एक पॉन्ड हिरॉन म्हणजे वंचक पक्षी आम्ही पाहिला आणि त्याला वाचवण्यासाठी मी वरच्या बाजूला आलो तर मला त्या जाळ्यामध्ये दुसरा एक पक्षी अडकलेला दिसला. मी अगोदर त्या जाळ्यातल्या पक्ष्याला रेस्क्यू केलं, तिथून त्याला बाजूला काढलं आणि सोडून दिलं. मग आम्हाला तो दुसरा पॉन्ड हिरॉन जो पाण्यामध्ये पडलेला आहे त्याला बाहेर काढायचं होतं. प्रॉब्लेम असा होता की एका कोपऱ्यामध्ये होता, त्याला बाहेर काढता येत नव्हतं, तिथं पाण्याची खोली होती. मग मी जाऊन एक काठी आणली. काठी आणल्यानंतर खटके सर, पंकज सर या दोघांनी मिळून अथक थोडेसे कष्ट घेतले, कारण कॉर्नरला तिथे खोली असल्यामुळे तिथे तुम्हाला उभारता येत नव्हतं. मग दोन्ही त्या खडकांच्या आधारे कसं तरी उभा राहून त्यांनी काठीने वरती घेतला त्याला, आणि वरती घेतल्यानंतर त्याला आम्ही अलगद बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की तो सकाळपासून किंवा रात्रीपासून त्यात पडू नये, कारण त्याच्या अंगावरची जी पिसं आहे ती बरीच निघून गेली होती आणि त्याची त्वचा सहज लालसर त्वचा दिसत होती. मग त्याला बाहेर म्हणजे त्याला बाहेर काढलं, त्याला खूप कष्ट लागले. बाहेर काढल्यानंतर त्याला मी आता एका ठिकाणी एका कातळावर म्हणजे एका खडकावर त्याला ठेवलेलं आहे आणि या खडकावर ठेवल्यानंतर तो पूर्णतः सुकेल. सुकल्यानंतर त्याच्या अधिवासामध्ये तो निघून जाणार आहे. मग थोडासा त्याला आता एक रात्रीपासून किंवा कालपासून तो म्हणजे पाण्यात पडल्यामुळे त्याच्याकडे त्याने काही खाल्लेलं नाहीये, त्यामुळे तो धडपड धडपड करतोय आणि विकनेस आलेला आहे त्याला. तर थोड्या वेळात तो इथून निघून जाईल आणि त्याचे प्राण आम्ही वाचवले. दोन वेगवेगळ्या वंचक पक्ष्यांचे प्राण आम्ही वाचवले, त्याबद्दल आम्हाला खरंच मनापासून आनंद वाटतोय. बघूया, असंच काही भेटलं तर तुमच्यापर्यंत मी नक्की पोहोचवेल. तुर्तास याला आम्ही म्हणजे याची उडून जाण्याची वाट बघतोय. थोडा वेळ असा ठेवतो, जरा थोडंसं पिसं वगैरे त्याची हे झाली, पूर्णतः सुकली की मग त्याला आम्ही त्याच्या अधिवासामध्ये सोडून देऊ. याला हा आता गवतामध्ये चाललेला आहे, याला बाजूला ठेवतो थोडासा, म्हणजे जरा लवकर सुकेल तो, आणि लवकर सुकल्यानंतर तो त्याच्या अधिवासामध्ये निघून जाईल. मी थोडासा इथे सावलीला कुठेतरी थांबतो. असेच व्हिडिओ बघत राहा आणि इतर मित्रांना शेअर करत राहा. Bye bye.